कार्यालयीन वेळेत ऑफिसमध्ये चक्क झोपा काढतोय ग्रामसेवक. तुरची येथील कामचुकार ग्रामसेवक अजित माने यांना निलंबित करण्याची मागणी. तासगाव तालुक्यातील तुरची येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कार्यालयीन वेळेत बिनधास्त झोपा काढणाऱ्या कामचुकार ग्रामसेवक अजित माने यांचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक अजित माने कार्यालयातील सोफा सेटवरती बिनधास्तपणे झोपल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. या व्हिडिओमुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. कामचुकार अजित माने यांच्या या कारनाम्याचे चित्रण करून त्यांना त्वरित निलंबित करण्याची मागणी तुरची ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे. मागणीचे निवेदन पुणे विभागीय आयुक्त, सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच तासगाव गटविकास अधिकारी यांना दिले आहे. निवेदनावर ग्रामपंचायत सदस्य अंकुश पाटील, सचिन चव्हाण, भाऊसाहेब खरात, रोहिणी खबाले, द्रौपदी सातपुते, लता गोरे व सखुबाई पाटील यांच्या सह्या आहेत. अजित माने यांच्यावरील तक्रारीच्या या प्रकरणाची दखल घेऊन प्रशासन यावरती कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.